श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. कोर्टातील यशासाठी स्वामींचा शक्तिशाली मंत्र. हा मंत्र मनाला स्थिरता देतो, आपले विचार स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करण्यास आपली मदत करतो. कारण की कोर्ट म्हणा तर डोक्याला खूप जास्त टेन्शन येऊन जातं आणि ते टेन्शन असतं की हा निकाल आपल्यातर्फे लागेल की नाही लागणार, आणि जर नाही लागला तर आपल्या जीवनामध्ये काय होईल. कारण की एक कोर्ट केस जेव्हा चालतो तेव्हा त्याच्याकरता आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत हवी. म्हणून स्वामी समर्थांचे मंत्र संकटातून सुटण्यासाठी आणि कोर्ट कचेरी समस्यावर मात करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. हा विश्वास आपल्या सगळ्यांमध्ये आहे आणि हवाच, कारण की पदोपदी श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी उभे आहे हा अनुभव आपल्याला प्रत्येक वेळेस येतो. संकटे, वाद आणि न्यायालयीन प्रकरणे यावर विजय मिळवण्यासाठी श्रद्धा आणि भक्तीने या मंत्राचा जप आपण नक्कीच करावा. कोर्ट कचेरीचे चक्कर जीवनाला खूप जास्त तणावपूर्ण बनवून देतात. कोर्ट केस निकाल नाही लागला तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप जास्त त्रास होतो. त्या त्रासाला दूर करण्यासाठी आपण आध्यात्मिक मार्ग अपनवतो. आध्यात्मिक मार्ग जो असतो तो आपल्या जीवनामध्ये थोडीशी शांतता प्रदान करतो, कारण की त्या मार्गवरती आपल्याला मानसिक शांती मिळते आणि एक आत्मविश्वास जागृत होतो. जेव्हा जीवनामध्ये नकारात्मकता असते तेव्हा कोणताही उपाय फलीभूत नाही होत. म्हणून नेहमी जीवनामध्ये सकारात्मकता ठेवा, नक्कीच त्याचे फलश्रुती आणि यश नक्कीच मिळतं. स्वामी म्हणतात, सत्याला वेळ लागतो पण विजय नेहमीच सत्याचा होतो. सत्यासाठी लढण्याची हिंमत बाळगा, कारण सत्य हेच शेवटी विजयी होतो. थोडे स्वतःकडे लक्ष द्या, योग आणि ध्यान कर तर नक्कीच तुझा थोडा ताण कमी होईल. प्रत्येक गोष्टीचा विचार करा, ज्या गोष्टी तुमच्या हातात नाही त्या बाबतीत चिंता कधीच करू नका. संयम ठेवून वाट पहा. कोर्टातील यशासाठी स्वामी समर्थ पूजा आणि यशासाठी हा शक्तिशाली मंत्र आहे जो आपल्या जीवनाला फलश्रुती देऊन जातो. आपल्याला रोज देवाची पूजा करायची आहे. देवाची पूजा झाल्यानंतर आपण आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे. त्यानंतर श्री स्वामींचे अभिषेक आणि त्यांची पंचोपचारे पूजन करायचे आहे.
जर तुम्ही स्वामींची अकरा माळी रोज जपत असाल तर श्री स्वामी समर्थाय नमःचा जो रोज तुम्ही जाप करता तो जाप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर श्री स्वामींसमोर संकल्प घेऊन आपली समस्या स्वामींसमोर सांगायची आहे आणि कोर्टचा निकाल लागेपर्यंत रोज या मंत्राचा जप करायचा आहे. पहिले हा मंत्राचे जप जे आहे आपल्याला सकाळ आणि संध्याकाळी करायचे आहे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप एक माळ एकशे आठ वेळा आपल्याला करायची आहे. हा जो मंत्र आहे ओम नमः शिवाय हा आपल्याला कोर्ट कचेरीतून मुक्ती दिलवतो आणि जो निकाल आहे तो आपल्यातर्फे लावतो. म्हणून ओम नमः शिवायच्या मंत्रामध्ये जी शक्ती आहे ती शक्ती आपल्याबरोबर राहिले तर नक्कीच तुम्हाला त्याचं यश मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ श्री गुरुदेव दत्त ओम श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त ओम श्री स्वामी समर्थ ह्याची पण माळ आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ एक माळ करायची आहे. जर आपल्याला जमत असेल तर कोर्टात विजय मिळवून देणारे यंत्र त्याला सिद्ध करून घेणे, यंत्र देवघराच्या बाहेर ठेवायचे आहे आणि जेव्हा तुम्ही कोर्टाच्या कामाला जाल्या या कोर्टात जाताना या यंत्राची स्वामी मंत्राने पूजा करून स्वामीचा आशीर्वाद घेऊन आपल्याला निघायचे आहे. नक्कीच तुम्हाला यश मिळेल. या यंत्राची पूजा करताना आपल्याला स्वामी मंत्र श्री गुरुदेव दत्त ओम श्री स्वामी समर्थ याचा जाप करूनच या मंत्राची पूजा करायची आहे आणि ही मंत्राची पूजा करून आशीर्वाद घेऊन आपल्याला घराच्या बाहेर जायचं आहे. पहा, तुम्ही जेव्हा हे असं करून स्वामी पूजा करून स्वामींचे आशीर्वाद घेऊन स्वामींना बरोबर घेऊन बाहेर झाले तर त्या दिवशी बसनच तुम्हाला असं वाटायला लागेल की माझ्यामध्ये एक आत्मविश्वास जागलाय आणि या कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल माझ्यातर्फेच येणार आहे, म्हणजे नक्कीच माझी विजय होणार आहे. हा विश्वास तुमच्या मनात येईल आणि जेव्हा हा विश्वास येईल मनामध्ये सकारात्मकता जगून जाईल आणि जेव्हा सकारात्मकता जगली तर नक्कीच निकाल तुमच्यातर्फे येणार आहे. फक्त ही पूजा श्रद्धा, विश्वास, आत्मविश्वास यांनी करायची आहे. विश्वास ठेवायचा आहे की मी जिथे जातोय तिथे स्वामी माझ्या पाठीशी उभे आहे. संकल्प घेऊन ही पूजा आपल्याला करायची आहे आणि विश्वास ठेवून करायची आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनला प्रेस करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चुकल्यास क्षमा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.